हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज ही बघा आपल्याकडे अशी उशी असते सोफ्यावरती, पण याची चेन तुटलेली आहे आणि जवळपास सगळेजण चेन तुटली की ते सोडून देतात, नाहीतर फेकून देतात. काही जण ट्राय करतात चेन जोडायला किंवा दुसरी चेन बसवून आणतात बाहेर नेऊन, पण एवढं सगळं करायची गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीनं हीच चेन आपण इथं जॉईंट करणार आहोत, काहीच करायची गरज नाही. काय करायचं आहे ना ते मी सांगते, काहीच गरज नाही दुसरं काय करायची. बघा ही चेन सुद्धा तुटली नाही, माझ्याकडून तुटली कारण इकडचा कपडा होता याच्यात अडकला नाही, तो चेन तुटून गेली माझ्याकडून. तर सगळ्यात आधी आपल्याला हा कवर जो आहे उशीतून वेगळा करायचा आहे, उशी काढून टाकायची, कवर आपल्याला साईडला हवा आहे, तर मी साईडला काढून घेते कवर सगळ्यात. तर बघा आता ही कवर काढून घेतला आणि उलटा सुद्धा केलेला आहे. तर आतनं मी आधीच डबल शिलाई केलेली आहे. तर ज्या साईडनं आता शिलाईचं तुम्हाला समजतंय की कोणत्या साईडनं आपल्याला ही चेन, बघा ही पुढची बाजू आहे ना ती सरळ बाजू आहे, ही पुढची म्हणजे खालची ज्या साईडनं आपण चेन ओढतो ती, आणि पाठीमागची बाजू आहे ना ती मागची साईड आहे. तर आता बा मागची कुठली पुढची कुठली ही एक गोष्ट पहिल्यांदा समजून घ्यायचं की मागची कुठली पुढची कुठली. तरी जी मागं जी आहे ना अशी साईड आहे स्लॅ सॉरी स्लीपिंग लाईनची जी की अशी रुंद आहे ती आपल्याला पाहिजे. तर तिकडच्या साईडनं ही चेन इथून खोलायची आहे, इथे शिलाई आहे बघू शकता, इथे एक शिलाई आहे, ही शिलाई आता खोलून द्यायची आहे आपल्याला. तर मी शकता आता मी चेन आहे ना जोडली होती तिथले पार्ट खोलून घेतलेत, इकडचा पण खोललाय आणि इकडचा पण, म्हणजेच की मोकळी केलेली आहे आपण ही चेन खोललेली आहे बघा अशा प्रकारे
कलर हो गया.
अशी खोलून घेतली मी, दोन्ही साईड आहेत त्या खोलून घेतलेल्या आहेत बघा. आता बघा आता ही जी चेन आहे ती मागं सारायची हळूहळू, पूर्णपणे काढायची नाही, थोडीच मागं सारायची. आणि त्यानंतर इकडच्या साईडची जी चेन आहे बघा इकडच्या साईडची ती आपल्याला याच्यामध्ये अशा प्रकारे घालायची आहे. तरी इझिली शिरतं कारण की हा याचं लास्टचं शेवटचं स्टोक आहे, त्यामुळे इथून आपल्याला ते इझिली आतमध्ये टाकता येतं. तर एकदम सिंपल अशी प्रोसेस आहे, जास्त काही अवघड नाहीये. तर बघा आता मी आतमध्ये चेन टाकलेली आहे, पण आता हे खुलं झालेलं आहे, हे आपण जे खोलून घेतलेलं ते खुललेलं आहे. तर आता आपल्याला पुन्हा ही उशीचा कवर जो आहे तो आपल्याला उलटा करायचा आहे. पुन्हा एकदा उलटा करून जो काय आपण पार्ट खोलला होता ना तिथं आपल्याला अजून एक इथं शिलाई द्यावी लागते, जे खोललं होतं फक्त, कारण की चेन पुन्हा जाम बसली पाहिजे, नाही तर चेन बाहेरमध्ये निघून जाईल ना. तर इथं हाताने शिवलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आता माझ्याकडे मशीन आहे त्यामुळं मी इथे एक शिलाई मारून घेणार आहे अशी परफेक्ट अशी इथून अशी शिलाई मारून, म्हणजे आधीचं जसं होतं तशी आपल्याला शिलाई मारायची, जी शिलाई आपण खोलली तीच आता इथं पुन्हा मारून घ्यायची. तर बघा आता कवर आपण उशीमध्ये लावून घेऊया. फक्त एक, एक, एक थोडीशी शिलाई होती, काय जास्त शिलाई नव्हती, जिथं खोलला तिथंच फक्त शिलाई टाकायची होती. तर आता मी हा कवर जसाच्या तसा उशीला लावून घेते.
परफेक्ट असा. तर बघा मी आता बसवलेली आहे, काढून दाखवते पुन्हा एकदा बसवून. तरी मी खोलली आता चेन, तर आता मी पुन्हा बसवते. बघू शकता अगदी परफेक्ट कडेपर्यंत इथं आपली शिलाई झाली, म्हणजे व्यवस्थित झालेलं आहे. आता तुम्ही कितीही ओढा, कितीही काय करा, आणि एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी बाहेर तर नक्कीच जाऊ नका. आपल्या घरच्या घरी आपण करू शकतो त्या गोष्टी आपण घरच्या घरी केल्याच पाहिजेत. सो बघा किती मस्त असा पुन्हा एकदा माझा कवर नवीन झाला, नाही तर मला फेकून द्यावा लागला असता. आणि इतका छान कवर आहे की फेकून द्यायची इच्छा शक्यच नाही. आणि उशी बाहेर निघायला लागली की काय होतं, ही इकडे जातं, ही इकडे जातं, चेन जर नसेल परफेक्ट तर. आणि सोफा पिलो कवरला तर चेन पाहिजेच पाहिजेच, कारण खूप छे छान दिसतं दिसायला पण. आपण असंच ठेवतो सोफ्यावरती, त्यामुळे ते दिसायला पण छानच दिसलं पाहिजे. तर किती मस्त जसा झाला. <laughs> तर तुम्हाला पण ही ट्रिक माहीत होती का नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर मला सुद्धा माहीत नव्हती, पण इथं आता स्टिचिंग मी जेव्हापासून करायला लागले, ज्यावेळेस आपण ब्लाऊजमध्ये चेन लावतो त्यावेळेस आपण काय करतो, पूर्ण चेन खोलतो, म्हणजे दोन साईड वेगवेगळ्या करतो, चेन लावतो आणि पुन्हा ती चेन आपण जॉईन करतो. आणि तेव्हा मला कळलं की इथून ही चेन आतमध्ये घुसवायची असते आणि मग ती परफेक्ट होते. नाहीतर मला सुद्धा ही आयडिया नव्हती, मला आत्ता ब्लाऊजच्या अनुभवातूनच मला हे आलेलं आहे. कारण की ब्लाऊजची ज्यावेळी आपण चेन लावतो त्यावेळेस त्याचे दोन तुकडे केले जातात, म्हणजे एक पार्ट चेनीचा हा इकडचा पार्ट इकडे, इकडचा पार्ट इकडे आपण केला जातो आणि चेन एकाच साईडला असते कोणत्या तरी. आणि मग आपण काय करतो, दोन्ही पार्ट ब्लाऊजला जॉईन करतो आणि पुन्हा आपण ती चेन आहे त्या चेनीमधून दोन्ही पार्ट आतमध्ये टाकून मग ती चेन आपण लावतो. आणि त्यामुळे ही साधी सोपी ट्रिक मला समजली सुद्धा, तुम्ही सुद्धा करा. कारण की आपला सोफा पिलो कवरला किंवा कशाचाही तुम्हाला करायचं असेल, एखाद्या पिशवीची चेन तुटली, पर्सची चेन तुटली, त्याचं तुम्ही त्याचंसुद्धा तुम्ही अशा प्रकारे करू शकता. त्यामुळं छोट्या छोट्या गोष्टींसाठी काहीच गरज नाही उगाच फालतूचे पैसे वेस्ट घालवण्याची. ते लोकंसुद्धा हेच करतात, एवढंच सोपं काम करतात आणि आपल्याकडून पैसे घेतात चाळीस पन्नास साठ असे घेतात. त्यामुळे ही आयडिया नक्कीच फॉलो करा आणि तुम्हाला माहीत होती का मला कमेंट करा. ऋतू इकडे ना,
काय
काय करून आला रे तू? हे काय केलंय तोंडाला, काय खाल्लंय? खरं खरं सांग काय खाल्लंय?
कॅडबरी.
कॅडबरी मला पण नाही शेअर केली तू. मी तुला म्हणलं होतं थोडं दोन मिनिटं फ्रीजमध्ये ठेव, वितळली होती तर बघ कशी खाऊन टाकली त्याने. जा तोंड आहे. नाही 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 रुमाल रुमाल आणा, रुमाल आणा, रुमाल आणा. Please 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 नको नको. बरं थांब बरं थांब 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 इथे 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 इथे. असंच करतो नेहमी. रुमाल वगैरे घ्यायलाच नाही त्याला, इथं माझ्या कपड्यालाच करायचं असतं. तसंच नेहमीच असतं बरं काय. ऋतू तुला माहित आहे माझा दात खूप दुखतोय, मला तर डॉक्टरने माझा दातच काढून टाकलाय. आता मी काय करू?
गोळ्या खा.
गोळ्या खाऊ पण माझा दात आता कसा येणार? तू डॉक्टरला काहीतरी बोल ना.
पर डॉक्टर के पास चलो, पप्पा को बोलो.
और और ये लो छोटी गोली है ये.
छोटी गोळी.
हाँ.
ह्याला गोळ्या खायचं बिलकुल काय वाटत नाही. औषध गोळ्या पटपट पितो, मला कसं काय माहिती त्याला. आणि मी पण पिते, गोळ्या खाते. गोळ्या खायला एवढं काही नाही, पण छोटे छोटे असतील तर असल्या मोठ्या गोळ्या नको वाटते. तर किती मोठी आहे. तर खूप जास्त इकडचा दात दुखतोय, तीन दात दुखतायत. काल गेलतो चेकिंगसाठी.
मम्मा ब्लू कलर है.
ब्लू कलर
निकला.
अ मुझे नहीं पता ब्लू. हाँ मिल गया मिल गया. त्याला तर नुसता सारखा अभ्यासच करायचा असतो.
त्याच्या
तर खूपच माझा दात दुखत होता बरं का, अजून पण दुखतोय. काल मी गोळ्या खाल्ला राहिला होता, एकच दिवसाच्या मी गोळ्या आणल्या होत्या, मग आज अजून डबल गोळ्या आणायला लावल्यात. तर आता एक खाल्ल्यानंतर राहतंय, पण बघू आता. काल खाल्ल्या होत्या राहिलं होतं, रात्री पण खाल्ल्यानंतर दुखत नव्हतं, पण आज सकाळपासून पुन्हा ते दुखायला सुरू झालंय. दात दुखतंय, तीन दाडात तीन दात दुखतायत. खाती कशा तरी खावं तर लागतेलच. तर काल आम्ही ज्यावेळी दवाखान्यात गेलो होतो की नाही, काल सकाळचंच आम्ही रुद्रला स्कूलमध्ये सोडला आणि दोघंजण गेलतो. तसं तर मी छोट्या मोठ्या कारणासाठी एवढं हॉस्पिटलला जात नाही खरं तर, पण मला काय दुखत असेल ना तर सहनच नाही होत. जसं की डोकं दुखतंय, दात दुखतोय, हात कुठे काय दुखत असलं ना पोटात वगैरे, हे मला सहन नाही होत. थंडी ताप किती पण येऊ द्या, मी जातच नाही एवढं हॉस्पिटलला. पण मला असं दुखायला लागलं की काय माहीत सहन होत नाही. त्या दात तर इतका जास्त कळा मारत होता नाही का, ठणकत म्हणतात, ठणकत होतं, त्यामुळे मग जावंच लागलं. आणि त्यात माझे डोळे पण थोडेसे दुखत होते, तर डोळ्याला तर काहीच झालं नव्हतं, फालतूमध्ये पैसे गेले. इतकं वाईट वाटायला लागलं ना की काहीच, ज्यावेळी आपल्याला दवाखान्यात गेल्यानंतर कळतं की आपल्याला काहीच नाही झालं, आपण फालतूमध्ये चेकिंग करायला आलो आहे, त्यावेळी खरं तर खूप वाईट वाटतं. मी तर ह्यांना म्हटलं फालतूकमध्ये ते डोळं चेक करायला माणसाने हजार रुपये घेतले, तर खरंच इतकं महाग ना. फक्त काय केलं माहिती त्यांना, डोळ्याला मशीन लावली आणि लाईट लावून बघितलं काय झालंय, आणि ते अक्षर एक दोन ए बी सी डी वाचाय झालं आणि झालं. एवढ्यामध्ये त्याने हजार रुपये घेतले. मला तर चक्करच यायची बाकी होती. म्हटलं डॉक्टर झाल्यानंतर किती पैसा आहेत ना, पा छोट्या छोट्या गोष्टींसाठी किती, एक पाचच मिनटं मला चेक, पाच मिनटं पण नसतील, एक मिनिटभर ते लाईट लावली होती, एक मिनिटभर ते वाचायला लावलं, झालं संपलं. दोन मिनटं चेकिंगसाठी गेले आणि त्याने एवढे बक्कळ पैसे घेतले आणि काय झालं पण नव्हतं. फक्त काहीसुद्धा, फक्त त्याचं म्हणणं एवढंच सांगितलं त्यांनी की जास्त स्क्रीन टायमिंग वगैरे मोबाईलमध्ये जास्त वेळ बघते मी, किंवा मशीनसाठी सुद्धा तो म्हटला जास्त शिलाई करू नका, थोडंसं थांबून थांबून करा, एक अर्धा वीस अर्धा तास केलं की नंतर थोडा वेळ इकडे तिकडे बघा किंवा खूप दूर बघा. कारण शिलाई करताना पण कुस कसं होतं की जवळ बघतो, शिलाईवरती आपलं पूर्ण कॉन्सन्ट्रेट असतं की कुठं आपला धागा चालतोय. त्यामुळे त्यांचं म्हणणं डॉक्टरचं एवढंच होतं की एक वीस पंचवीस मिनटं शिलाई केल्यानंतर एक दोन मिनटं असं लांब बघायचं, लांब दूरचं बघायचं, एवढंच त्यानं सांगितलं असेल फक्त, बाकी काही केलं नाही. पण दात जे चेक करायला जे डॉक्टर होते ना, एकाच हॉस्पिटलमध्ये दोन्ही होतं पण वेगवेगळं होतं.
तर ज्या डॉ डॉक्टरने दात चेक केला ती खरंच तर मॅडम खूप चांगली होती बरं का. इतकं समजावून सांगत होती की हे अशामुळं दुखतंय, तशामुळं दुखतंय, खूप सांगत होती. पण ते डोळं चेक करणारा माणूस केवढा म्हणजे डॉक्टर काही नव्हता. मला इतकं काय त्याने समजावून पण नाही सांगितलं. फालतूकमध्ये उगं फालतूकचा प पसारा सांगितला, मोबाईल नाही बघत असशील वगैरे. माझ्यावरच <laughs> हे करायला लागला की लय जास्त मोबाईल बघत असतील. तर माझं तर माहितीच आहे, मी जास्त मोबाईल बघत नाही, कधीच नाही. सारखा माझ्या हातातून मोबाईल खालीच असतो. फक्त आता एडिटिंग वगैरे, व्हिडिओ एडिटिंग करा किंवा माझं जे टाय काम आहे मोबाईलमध्ये ते करावंच लागतं. पण फालतूचा टाईमपास मी जास्त मोबाईलवर करत नाही. काही मला बघायचं असेल टी व्हीला सिरियल वगैरे तर मी ते टी व्हीलाच बघते, मोबाईलमध्ये एवढं काय बघत नाही. पण गोळ्या घेतल्यामुळे आज दात पण दुखायचा राहिला होता आणि एकदम फ्रेश वाटत होतं. तर म्हटलं चला आज ब्लॉग शूट करूया, कारण काल काय केलं नव्हतं एवढं, काल एकदम आराम केला होता. तर टॅबलेट घेतली की लगेचच दात दुखायचा राहिला. खूपच चांगलीच टॅबलेट दिली होती त्या डॉक्टरने. खरं तर ती जास्त एजड नव्हती बरं का डॉक्टर, मुलगीच होती, पण तिने खूप छान म्हणजे चेक केलं. मला तर तिचं आवडलं होतं आणि टॅबलेट पण तिनं चांगल्या क्वालिटीच्या दिल्या होत्या. तुझं झालं ना आता, चल ना. काय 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 झालं, काय काय झालं सांग ना तरी मला, काय झालं ते, काय काय केलं तुला पप्पानं? पकडून घेऊन चालले होते का? अरे नाही नेत, बाय टाटा. ऋतू का ना सांगितलं पप्पाला तू काय काय सांगितलंस? रुद्राचा तर सारखा अभ्यासच सुरू असतो, सारखा अभ्यास करत असतो पोरग. ए पोरा नको करू अभ्यास. तर दुपारी ते जातात कामावरती, तर ते जायच्या आधी मी त्यांचा टिफिन भरते, आधी जेवण करतो टिफिन भरते. तर टिफिनमध्ये सुद्धा त्यांचे इतके म्हणजे खूप असतं बरं का. घरी ते काहीही खातात, काही द्या करून किंवा कसलंही द्या, हो की चू नसतं, काहीही खाणार. पण टिफिनमध्ये त्यांना चांगलं लागतं, जसं की सॅलड लागतं, मिरचीचा ठेचा, भाजी, चपाती सगळं व्यवस्थित लागतं. कारणही तसं आहे, कारण की तिथे ते ग्रुपमध्ये जेवण करतात ना कॅन्टीनमध्ये, आणि मग बाकीच्यांच्या डब्यात व्यवस्थित असतं आणि मग आपला डब्बा मग कसं थोडंसं वेगळं वाटतं. त्यासाठी मग मी पण थोडं लक्ष देऊन चांगला डबा बनवून द्यायचा प्रयत्न करते. तर आज त्यांना मी छोल्याची भाजी दिली होती, छोले बनवले होते. आणि मग लगेच टिफिन भरून भांडी वगैरे धुवून घेते. माझी भांडी धुईपर्यंत ते तयार होतात आणि मग जातात. ते गेल्याच्या नंतर तर बघा आता रुद्राला लागला अभ्यासाला. तर त्याचं ना मला त्याला झोप झोप म्हणते. आता तीन वाजता झाले, त्याच्या पप्पा जाऊन किती वेळ झाला, तर मी त्याला झोप म्हणते पण नाही, त्याला अभ्यास केल्याशिवाय झोपायचंच नाहीये. तर काय करायचं? तर हा रुद्राचा पेपर आहे. पेपर कसा आहे रुद्राचा मी दाखवते, कारण की तो नर्सरीला आहे, त्याचं आयुष्यातलं पहिलं वर्ष आहे अभ्यासाचं. पण त्याचा पेपर बघून ना आश्चर्य वाटायचं एखाद्याला, एवढा टफ असा पेपर आहे त्याचा.
तर इथून सुरुवात आहे. तर याच्यावरती बघा क्वेश्चन आन्सर दिलेले आहेत. क्वेश्चन आन्सरमध्ये पहिल्यांदा इथं अल्फाबेट्स लिहायचे आहेत ए टू झेड पर्यंत. नंतर खाली मॅच मॅच करायचं आहे. त्यानंतर याच्यावरती काउंटिंग करून किती नंबर आहे, नंतर किती हा हा क्वेश्चन खालचा आहे तो किती अवघड आहे. एवढा मुलांना अवघड क्वेश्चन जमणार नाही. इथं काय लिहिलंय, colour any as many object as the given number. म्हणजे इथं पुढे एक नंबर दिलाय त्यांनी, तो नंबर किती आहे तो मुलांनी पुढचे तीन नंबर किती, आता फाईव्ह नंबर आहे तर तिथं फाईव्ह एलिफंटला कलर करायचा. आता इथं खूप सारे एलिफंट आहेत तर यातल्या फाईव्ह एलिफंटलाच कलर करायचं, एक्झॅक्ट करायचा आहे. तर एवढा अवघड क्वेश्चन आपल्याला चौथी पाचवीला सुद्धा इंग्लिशचे नव्हते, आपल्याला चौथी पाचवीला सुद्धा जोड्या जोडवा आणि जोड्या लावा असलं होतं, पण ह्या लेकरांना एवढ्या लवकरच खूप अवघड दिलंय. तर इकडे शॉर्ट लॉंग किंवा हे शॉर्ट लॉंग तर ठीक आहे चालतं, पण बाकीचे खूप इथं खाली पण कलर the more things म्हणजे जिकडे जास्त आहे तिकडे कलर करा. पण हा क्वेश्चन जर त्यांना समजून सांगितलं तर कळू शकतं, पण त्यांना कम क्वेश्चन कसा समजणार, त्यामुळे प्रॅक्टिससाठी हे प्रॅक्टिससाठी बुक्स आहेत, पण त्याला सांगायची गरजच नाही, कारण हे पेपर त्याने स्वतः सॉल्व्ह केला आहे. एकदा नाही तीन तीन चार चार वेळा इरेजर करून हा फाटलाय, इरेजर करून खूप म्हणजे तरी ते खूप अवघड आहे त्याचा पेपर मला तर, आणि खूप मोठा आहे, छोटा पण नाही की दोन चार क्वेश्चन आहेत, खूप क्वेश्चन आहेत, साधारणतः बारा बारा क्वेश्चन एका पेपरमध्ये बारा बारा क्वेश्चन आहेत. इथं वन टू ट्वेंटीपर्यंत लिहायचं आहे, पुन्हा हे मॅच करायचं आहे. हे सुद्धा किती अवघड आहे हा क्वेश्चन बघू शकता, दिसतंय का? तर इथे सुद्धा खूप अवघड असे क्वेश्चन आहेत. हे क्वेश्चन आपल्याला ना चौथी पाचवीला होते, ते आता त्यांना क्वेश्चन आन्सर सुद्धा आहे. म्हणजे क्वेश्चन आन्सरमध्ये त्यांना काय आहे एक्झॅक्ट चेक करायचं किती आहेत, काउंट करून लिहायचं. पण त्याच्या मानाने हा सिलेबस खूप जड आहे, खूप जड आहे, कारण की फर्स्ट म्हणजे पहिलंच वर्ष आहे नर्सरी, म्हणजे खूप छोटं, खूप छोटी मुलं. आपल्याला तर पहिलीत गेलो तर आपल्याला असलं काही नव्हतं, पहिलीत तर नव्हतंच आपल्याला, कुठे असलं काय होतं तेव्हा. आपल्याला चौथी पाचवीलाच इंग्लिश, आम्हाला तर पाचवीपासून पुढेच थोडं थोडं कळत होतं, नाहीतर काही नव्हतं कळत. त्या लेकरांना आता सगळ्या क्वेश्चनचे आन्सर माहीत आहेत.
I J
आणि ओरल सुद्धा एवढंच नाही, ओरल सुद्धा आहे, लिखा लिहायची सुद्धा परीक्षा आहे, रायटिंग सुद्धा करायचंय आणि ओरल सुद्धा आहे. त्यांना अवघड आहे बाबा या लेकरांचं, काय नाही खरं.
F G
कसा अभ्यास चाललाय आणि त्याच्याकडून अभ्यास करून घ्यायलाच लागत नाही. खूप म्हणजे खूप नाद आहे. उलट मला वाटतं त्याने खेळावं, त्याचे खेळायचे दिवस आहेत असं मला वाटतं, पण त्याला नाही, त्याला नुसता अभ्यासच करायचा असतो, सारखा अभ्यास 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 करायचा असतो फक्त. तर खूप अवघड आहे एज्युकेशन क्वेश्चन पेपरचा आहे तो खूप अवघड आहे.
आता बघू काय होईल ते होईल. ओपन हाऊस रिझल्ट लागेल तेव्हा लागेल, जाऊ दे. रिझल्टचं काही टेन्शन घेणार नाही, कारण त्या मुलाच्या मानाने हा सिलेबस खूप अवघड आहे, पण त्याला एकही येत नाही असं नाही, यातलं सगळं येतंय. आता फक्त ही फक्त एक दिलाय की स्टॅ ही दिलाय फक्त पॅटर्न की अशा प्रकारचे क्वेश्चन असतील. आता एक्झॅक्ट नेमकं काय वेगवेगळे देणार हे नाही देणार, हे फक्त त्यांना आपला आपल्याला घरी प्रॅक्टिस करवायला दिलाय की अशी प्रॅक्टिस करून घ्या, हे हे ते ते. त्याला काय करवायची गरज नाही, त्याच्यासारखं सुरूच असतं, प्रॅक्टिस सुरूच असते त्याची सारखी.
तर रुद्र काय झोपणार नाही, मी त्याला झोप झोप म्हणते, पण जोपर्यंत त्याचं संपत नाही तोपर्यंत ते झोपतच नाही. आणि मग मी काय करणार, मग मी काय असं फालतूकमध्ये काही करत बसत नाही, कारण मला त्याला झोपवायचा असतो. आ ते गेल्याच्या नंतर आता तीन वाजून गेल्या होत्या, पण तो काय झोपायला तयार नव्हता. मग अजून एक कपडा शिल्लक आहे, तर त्या कपड्याचं काय करावं ह्याचा विचार म्हटलं चला करून ठेवूया. तर असा वाकडा तिकडा जो कपडा होता तो आधी म्हटलं थोडा व्यवस्थित सरळ कट करून बघूया. किंवा तुमच्या कमेंट आल्या होत्या की मागच्या वेळी मी जो टॉप शिवला आहे तो कसा शिवला दाखव. तर आता सेम पॅटर्न मला नव्हता करायचा, मला एकदम सिम्पल टॉप याच्यातून शिवायचा होता. पण आता तुमच्या इतक्या कमेंट आल्या तर त्याच्यावरती म्हटलं चला तसा टॉप कसा शिवायचा ते मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. त्यासाठी म्हटलं आधी कपडे वगैरे कसे आहेत, केवढा पुरतोय काय चेक करून बघूया. तर मी जसा घातला की नाही तसा मी सिम्पल टॉप स्टिच करणार होते, शिवणार होते. पण तुमच्या कमेंट आल्या तर म्हटलं जसा पहिला शिवला आहे तसा सेम शिवून दाखवूया, कारण खूप जणांना तसंच तसा टॉप शिवायचा आहे म्हणून मग, आणि खूप सोपी पण पद्धत आहे. तर नेक्स्ट टाईम आपण मी जसा घातला आहे तसा नेक्स्ट टाईम शिवू, कपडा ज्यावेळी आपल्याकडे उरेल त्यावेळी. तर आता इथं माझं चाललं होतं कपडा कसा बसतोय, त्यासाठी कसा लागेल आणि कसा कट करता येईल. तर खूप विचार करावा लागतो, खूप म्हणजे खूप विचार करावा लागतो की काय करायचं ह्या कपड्याचं शिल्लक राहिलेल्या. आणि माझं कसं आहे, वेस्ट अजिबात मला जाऊ वाटत नाही, देऊ वाटत नाही, काहीतरी त्याचा यूज झालाच पाहिजे असं असतं माझं. तर जाऊ द्या, आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. असंच चॅनलला कनेक्ट राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.